आज आपण महाराष्ट्र शासन वित्त विभाग यांनी काढलेला जो शासन निर्णय तो दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसला निर्गमन झालेले शासन निर्णय, त्याचा विषय असा आहे बघा, सेवार्थ प्रणालीतील विधा म्हणजे डाटा अद्ययावत म्हणजे अपडेट करण्याबाबत सूचना आलेली आहेत. या ठिकाणी प्रस्तावना थोडक्यात पाहूया. सद्यस्थितीत सर्व शासकीय कार्यालय कडून राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतन देयकांच्या संस्करणासाठी व अनुषंगिक कामकाजासाठी सेवार्थ प्रणाली वापरली जात आहे. म्हणजे राज्य राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी सेवार्थ प्रणाली वापरली जात आहे. शासकीय कामकाजासाठी सेवार्थ प्रणालीचे अन्य शासकीय प्रणालीशी एकात्मीकरण करण्याची आवश्यकता भविष्यात निर्माण होऊ शकते. त्यामुळे सर्व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील सेवार्थ प्रणालीतील विधा म्हणजे डाटा सर्वसमावेशक व अद्ययावत असणे आवश्यक आहे, म्हणजे अपडेट असणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने खालील सात बाबींची माहिती अद्ययावत करून घेण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर ते सात बाबी कोणकोणत्या या ठिकाणी आपण पाहूया. एक म्हणजे मोबाईल क्रमांक, दोन म्हणजे वैवाहिक स्थिती, तीन म्हणजे आईचे नाव, चार म्हणजे वडिलांचे नाव, पाच म्हणजे जोडीदाराचे नाव, सहा म्हणजे पत्ता आणि सात म्हणजे पिनकोड. या सातही गोष्टी सेवार्थ प्रणालीमध्ये म्हणजे जे पगार काढणारे जे तंत्रस्नेही शिक्षक असतात किंवा तंत्रस्नेही क्लर्क असतात त्यांनी या सात बाबी अपडेट करणं आवश्यक आहे. या ठिकाणी शासन परिपत्रक काय सांगतो ते पाहूया. उक्त प्रस्तावनेस अनुसरून सर्व आहकरण व संवितरण अधिकारी, अधि अधिदान व लेखा अधिकारी मुंबई, सर्व जिल्हा कोषागार अधिकारी आणि सर्व उपकोषागार अधिकारी यांना खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. सद्यस्थिती सेवार्थ प्रणालीची माहिती उपरोक्त बाबींची माहिती नोंदवण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर बाबींची माहिती प्रणालीमध्ये नोंदवल्याशिवाय संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना नवीन कर्मचाऱ्यांची माहिती पूर्ण करता येणार नाही. म्हणजे बघा, नवीन कर्मचाऱ्यांची माहिती त्यात घ्यायची असेल तर अगोदर त्या सात बाबी अपडेट करणे आवश्यक आहे. सध्या ज्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या कार्यालयातील कार्यरत असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांची उक्त बाबींची माहिती अपूर्ण आहे त्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी सदर माहिती नोंदवणे बंधनकारक राहील. म्हणजे इसेन्शियल आहे ते कोणत्याही परिस्थितीत सात बाबी पूर्ण करणे आवश्यक आहेच. सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी उक्त माहिती विहित मुदतीत म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे मासिक वेतन देयक देयक सादर करण्यापूर्वी, बघा एप्रिलचा पगार होण्यापूर्वी, एप्रिलचा पगार काढण्यापूर्वी प्रणाली या प्रणालीमध्ये नोंदवणे अनिवार्य आहे. आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी सदर माहिती पूर्ण नोंदवली नाही तर अशा आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या कार्यालयांचे माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे देय माहे दोन हजार पंचवीसचे मासिक वेतन देय यथास्थिती व अधिदान व लेखा कार्यालय मुंबई किंवा जिल्हा कोषागार कार्यालय किंवा उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारले जाणार नाही. मग त्या सात बाबींची अपडेट करणे आवश्यक आहे.
नाहीतर एप्रिलचा पगार होणार नाही. यामध्ये स्पष्ट सांगितलेलं बघा. सेवार्थ प्रणालीमध्ये उपरोक्त सात बाबींची माहिती अद्ययावत करण्यासाठी खालीलप्रमाणे मार्गक्रमण करावे. आणि जे पगार काढणारे असतात त्यांना या सर्व गोष्टी या ठिकाणी कळून जातात बघा. Mobile number, marital status, mother name, father name, sponsors name, address, pin code या ठिकाणी आपल्याला अपडेट करायचे. या सात बाबी आपल्याला अपडेट करायचे आहेत. ते कसे करायचे या ठिकाणी प्रोसेस दिलेली बघा आणि या गोष्टी कळून जाते. सदर माहिती D D O A S T या लॉग इनमध्ये प्रथम अद्ययावत करून डी डी ओ लॉग इनमध्ये वर्क लिस्ट, हे बघा, हे जे क्रम दिलेले असतात पगार बिल काढणारे त्यांना या गोष्टी समजून जाते. वर्क लिस्ट, नंतर पे रोलवर जायचं, नंतर चेंजवर जायचं आणि ड्राफ्ट ऑफ चेंज हा या पाथवर जाऊन ते अप्रूव्ह करावे लागणार आहेत. आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी उपरोक्तप्रमाणे माहिती अद्ययावत केल्यानंतर याबाबतचा अहवाल सेवार्थ प्रणालीमधूनच संस्करित होईल व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी सदर अहवालाची प्रत माहे एप्रिल दोन हजार पंचवीस देय माहे दोन हजार पंचवीसच्या मासिक वेतन देयकासोबत जोडून व वेतन देयक यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई किंवा जिल्हा कोषागार कार्यालय किंवा उपकोषागार कार्यालय येथे सादर करावे. सदर कार्यवाही पूर्ण न केल्यास माहे एप्रिल दोन हजार पंचवीस देय माहे दोन हजार पंचवीसचे मासिक वेतन देय देयक यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई किंवा जिल्हा कोषागार कार्यालय किंवा उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारले जाणार नाही. म्हणजे बघा, कोणत्याही परिस्थितीत आपल्याला सात बाबींची अपडेट ठेवणे आवश्यक आहे. याची सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. सेवार्थ प्रणालीमध्ये उपरोक्त सात बाबींची माहिती अद्ययावत करण्यामध्ये कसूर झाल्यामुळे माहे एप्रिल दोन हजार पंचवीस देय माहे दोन हजार पंचवीसच्या मासिक वेतन देयकास विलंब झाल्यास, बघा जो एप्रिलचा पगार आहे तो मेमध्ये होत असतो आणि या गोष्टी जर तुम्ही नाही केल्या तर त्याला विल वेतन देयकास विलंब झाल्यास त्याची संबंधित आहरण व संवितरण अधिकारी व्यक्तीशी जबाबदार राहतील. म्हणजे जे या गोष्टी काम करणारे आहेत त्यांना या याला ते जबाबदार समजण्यात येईल. अशा प्रकारचा शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित झालेला, त्याचा संकेतांक असा आहे. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजेच कोणत्याही परिस्थितीत आपल्याला या सात बाबींची पूर्तता करणे आवश्यक आहे, तेव्हाच एप्रिलचा पगार मेमध्ये होईल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.